नमस्कार मित्रांनो, आपल्या चॅनलमध्ये आपलं स्वागत. बघा, आज आपण एक नवीन विषय घेऊन आलेलो आहे आणि इथं पाठीमागे तुम्हाला एक भिंत दिसत असेल, हे आहे मरिमातेचं मंदिर. आणि इथूनच खाली गेल्यानंतर आपल्याला एक विहीर बघायची आहे. तर ती विहीर कशी आहे ती पण मी तुम्हाला दाखवतो. तोपर्यंत आपल्या चॅनलवरती कुणी नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबून ठेवा, जेणेकरून असेच व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील. तर चला मित्रांनो, आपल्या व्हिडिओला वेळ न घालवता सुरुवात करूया. आणि तर मित्रांनो, आता आपण आलो आहे मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये तुम्ही इथं बघू शकता अशा प्रकारचं हे देवस्थान आहे. हे जे तुम्हाला गोटे दिसत असतील हे मरीमाता आहे. आणि या जे पाठी इकडे मूर्त्या बसवलेल्या आहेत, या नवरात्रीमध्ये ज्या मूर्त्या असतात त्या इथं आणून ठेवल्या जातात. तर आता आपण ती विहीर जाऊन बघूया, ती विहीर कशी आहे. तर मित्रांनो, आता आपण चालू आहे या पायवाटेने त्या विहिरीकडे. तर इथं तुम्हाला बघत असेल, हे बघा, जे चौकोनी दिसतंय ना दगडाचं, ही विहीर आहे. तर ती विहीर कशा प्रकारे ते सुद्धा आपण आता जाऊन बघूया. ही वरच्या साईडने बघितली ना तर अशी बघा, याच्यामध्ये पाणी आणि खूप अशी छान पद्धतीने ती बनवलेली. हे बघा, त्यांनी पायऱ्या पण बनवलेल्या होत्या, परंतु आता त्या पायऱ्या जास्त दिवस झाल्यामुळं धसून गेलेले आहेत. आणि या विहीरच्या तोंडावरती एक आळ बनवलेलं आहे बघा. हे बघा, या आळ जनावरांना पाणी पिण्यासाठी. तर ह्या जीर्ण झालेल्या पायऱ्या पूर्ण दगडाच्या आहेत, हे बघू शकता. आणि त्याच्यामध्ये माती वाहून गेलेली आहे. तर आता त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळं ते आपल्याला काही <clears throat> पूर्ण दिसणार नाही, परंतु तुम्ही बघू शकता <clears throat> हे अशा प्रकारचं नक्षीकाम केलेलं आहे, खूप छान पद्धतीनं बनवलेलं आहे बघा.
आता पाणी इथपर्यंत असल्यामुळं आपल्याला पुढं जाता येणार नाही. तर ज्या पूर्वीच्या काळामध्ये राजे महाराजे होते त्यांनी आपल्याला पिण्यासाठी या विहिरींचा वापर केलेला होता आणि अशा प्रकारे बांधून ठेवलेले होते. इथं काहीतरी बोर्ड आहे, परंतु ते नाव वेगळ्याच भाषेत असल्यामुळं ते आपल्याला वाचता येणार नाही. बघू शकता, या अशा प्रकारची भाषा आहे, मला वाटतं मोडी भाषा आहे. ही विहीर अंबाईपासून 500 मीटर रस्त्यावरती आहे, म्हणजे रस्त्यापासून अंबाई 500 मीटरमध्ये आणि ही रस्त्याच्याच बाजूला आहे. तर तुम्हाला सुद्धा बघायची असेल तर तुम्ही इथं येऊन बघू शकता. आणि अशा विहिरी खूप ठिकाणी आहेत ज्या विविध आकाराच्या बनवलेल्या आहेत आणि ही विहीर खूप खोल आहे. आता पाणी असल्यामुळे ते आपल्याला समजत नाही, तरीसुद्धा मी थोडासा दाखवण्याचा प्रयत्न केला. अशा अनेक विहिरी खोदून ठेवलेल्या आहेत आणि खूप छान पद्धतीने अशी त्यांची रचना केलेली आहे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि आपल्या मित्रांना नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांनासुद्धा या माहितीचा उपयोग होईल आणि ते सुद्धा येऊन या विहिरीला बघतील. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.